म्हणजे स्वतःला आदर्श आई, आदर्श बायको, आदर्श सून किंवा आदर्श गृहिणी म्हणून घेण्याची हौस सोडून द्या. तुम्ही स्वतःकडून सगळं व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत असाल, पण प्रत्येक वेळी प्रत्येक गोष्ट परफेक्ट होईलच असं नाही. कधीतरी एखादी गोष्ट बिघडते, घरात थोडीफार धूळ असते आणि अचानक पाहुणे येतात. अशावेळी घरातले काही बोलले तरी त्याचा त्रास करून घ्यायचा नाही. खरं सांगायचं तर कुणी काही नाही बोललं ना तरी आपल्याला स्वतःचा फार राग येतो. दुसरी गोष्ट मुलांना वळण लावण्याची. एका वयापर्यंत मुलं आईवडिलांचं ऐकतात, पण वय वाढेल तसतसं ती लहानपणी जसं सगळं ऐकायची तसं मोठेपणी नाही ऐकत आणि मग त्याची जबाबदारी शेवटी आईवरच येते. आपण त्याचंसुद्धा टेन्शन घेतो की सगळे म्हणतील आईने काय वळण लावलंय, आणि खरं सांगायचं तर लोकच काय, घरातले सुद्धा तसंच म्हणतात. आपण सुद्धा घरातल्या प्रत्येकाच्या वागण्याची जबाबदारी स्वतःवर घेतो आणि त्यासाठी स्वतःला त्रास करून घेतो. मुळात आपल्याकडे मुलींना वाढवतानाच अशा प्रकारे वाढवलं जातं की तिच्यावर सगळ्याच गोष्टी बेस्ट करण्याचं प्रेशर असतं आणि मोठं झाल्यावर आपण स्वतःसुद्धा स्वतःवर ते प्रेशर टाकत राहतो. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण स्वतः कसे वागतो त्याची जबाबदारी आपली आहे, पण आपली मुलं, नवरा आणि इतर लोक कसे वागतात ती संपूर्ण जबाबदारी त्यांची स्वतःची आहे. शेवटची गोष्ट कायम लक्षात ठेवायची ती म्हणजे तुम्ही कुणापेक्षाही कमी नाही आहात. पैसे कमवत नाही म्हणून स्वतःला बिचारी समजणं बंद करा. तुमच्या आजूबाजूला कितीतरी अशा स्त्रिया असतील ज्या पूर्णवेळ गृहिणी असण्यात आनंदी आहेत. आपण घरात जे जे काम करतो ते जर बाहेर कुणाकडून करून घ्यायचं असेल तर त्याचे पैसे मोजावे लागतात, त्यामुळे त्या कामाला नक्कीच व्हॅल्यू आहे. घरातल्या इतर माणसांसोबतच स्वतःच्या शारीरिक आणि मानसिकसुद्धा आरोग्याची उत्तम काळजी घ्या. शरीरासाठी उत्तम आणि योग्य असेल असाच आहार घ्या. मनाला आनंदी ठेवण्यासाठी व्हिडिओमध्ये ह्याच्या आधी सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करा. छान दिसण्याबरोबरच आतून छान वाटावं म्हणून वजन नियंत्रणात ठेवा. आपल्या हॉर्मोनल चेंजेसमुळे आधीच काही गोष्टी आपल्यासाठी अवघड असतात, त्यामुळे आपण स्वतःची उत्तम काळजी घेणं हे आपलं आपल्या स्वतःप्रती पहिलं कर्तव्य आहे. आणि हो, अजूनही सुवर्णमयी परिवाराचा भाग झाला नसाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आपण रोज एकमेकींना आठवण करून देतो की तुम्ही महत्त्वाच्या आहात. लवकरच पुन्हा भेटूया, तोपर्यंत आनंदात राहा.